समाज आपल्याकडे येत नाही, आपण समाजाकडे जायला पाहिजे.
हो.
आपल्या मुस्लिम समाजातील लोकांचं मी पाहिलेलं आहे की चाकोरीबद्ध जीवन जगणं हे जास्त प्रमाणात होतं. बाहेर काय चाललेलं आहे किंवा दुसऱ्या समाजात काय होतं, या फक्त जर सर्व्हिस करणार असेल तर फक्त नोकरी टू नोकरी, सर्व्हिस टू सर्व्हिस आणि घर एवढ्यापुरती ते मर्यादित राहिले. पण मला जेव्हा प्रत्येक गोष्टीची आवड असल्यामुळे, म्हणजे मी सांस्कृतिक विभागामध्ये भाग घेते, औद्योगिक म्हणा, साहित्यिक म्हणा, शैक्षणिक म्हणा आणि राजकीय सुद्धा, या वेगवेगळ्या क्षेत्रांची आवड असल्यामुळे त्या त्या ठिकाणी मी जाते आणि मला तिथल्या लोकांचा जो अनुभव होतो त्यामुळे मी त्या लोकांपर्यंत पोहोचते. आपल्यातल्या ज्या महिला आहेत उच्च शिक्षित आहेत, लिहिणाऱ्या पण आहेत, लिहिणारे साहित्यिक पण आहेत. जवळजवळ 1000 मराठी साहित्यिक आहेत maharashtraत. किती लोकांना माहित आहे? कारण ते दुसऱ्या समाजापर्यंत जात नाही. म्हणून आपण समाजात गेलो की समाज आपल्याकडे येतो असं मला वाटतं.